पाहूद्या हो नंतर यात्रा कमिटीचा आणि ग्रामस्थांचा पहिला होण्याची आपण फोटो काढूया बरोबर कमी करा बरोबर वा वा सर्वात मान सन्मान ठेवला आहे कुस्ती गेल्या वर्षी इथंच होती कुस्ती पण काय तुमच्या ह्या मैदानाच्या दोन पायाला इंजुरी झाली आणि ती एका वर्षात कव्हर झाली तर आता ह्या मैदानात खेळायला आलोय माझी आज कुस्ती होती सोलापूर बशी ती कॅन्सल केली मी आणि मला वस्ताद बोलले की आपल्या गावात तो दिलाय त्याच्यामुळे खेळावंच लागेल मी गेल्यावर देता त्याच्यामुळे ह्या वर्षी खेळायला आलोय आपल्या सर्वांचा प्रेम घेतलं मला आपली सर्व कमिटी सर्व कमिटीने मला खूप जास्त प्रेम केलं काय आपल्या गावातला नाही किंवा आपल्या घरातला नाही म्हणून मला एक दुसरापणा गेला नाही आपण सर्वांनी माझ्यावर प्रेम केलं ह्याच्याबद्दल मी आपला सगळ्यांचा आभारी आहे मला पुढच्या वर्षी मी आपल्या असंच आशीर्वादासाठी मला बोलवा खूप मोठं मैदान आहे ह्या भागात जोक नाही कि बारा वाजलेत बारा वाजून गेलेत तरी सुद्धा सव्वा बारा झालेत सहा बारा झाले तरी पब्लिक एक मातीला आपलं मानणार आपल्या देशात हे तर आहे मातीसाठी आपण जीव पण देऊ शकतो जसं आपण सर्वजण कुस्तीवर आणि एका फळवणावर असं इतकं प्रेम करू शकते हे मला माहित होत आपण सर्वांनी मला खूपच त्याच गावात नाही पूर्ण महाराष्ट्रात पूर्ण भारतात पण आपलं प्रेम मी घेऊ शकलो दुसऱ्या गावात त्यांचं मोबाईलवर प्रेम भेटत पण एक गोष्ट मी नक्की बोले की वासिदेव मामा ह्या मैदानासाठी मला कमीत कमी दहा कमी वेळा भेटले दहा वेळा भेटले खेळावंच लागेल एका वडिलांसारखं एका आजोबा सारखं स्वतःचा मुलगा समजून त्यांनी मला ते खेळावंच लागेल म्हणलंय ह्या मैदानासाठी ह्या गावासाठी वासुदेव मामा आणि आपली सर्व कमिटी भाऊ अरे भाऊ कृष्ण दादा सगळे ह्या गावासाठी खूप प्रेम करतंय आपण बाहेर राहत असता आणि इथं राहत असतात तरी सुद्धा कितकं तर न भो म्हणजे भो जन आ, है। है। गावाला एवढं कर, मदत करणं आणि सगळ्या पलवानाला मंडळीला सांगतो आणि एवढं माझ संपवतो पुढल्या वर्षी माझं महाराष्ट्र सिकंदर शहर पुढच्या वर्षी